रस गाई उपाय झाली, चारा तरी टाकी तुम्ही हो. का सर या आवडी आहे. काय आईला आज नेमकं मला आहे ना गुसकी लागली. सकाळी कावळा कोकत होता का दारापुढं, मग कोणी पाहुणे रावळे येते का काय? बरं येऊ द्या, आले तर चांगलेच आहे. पाहतो काहीतरी कामधंदा. तर इकडे कांदे काढून पडले, ते सवारावं लागतील. एक तर ऊनही लय झाले आज बघ. हे आहे. बरं आता गडी बरं ना मोटर नाही चालू करीत उन्हाची, मोटर थोडासा आराम करत जरासा मी. आणि त्या कांद्याला गारका देऊन येतो एकदा. मला आहे ना वाळले का पाहायचे, वाळले तर लगेच उद्या मार्केटला नेतो.
इकडे कशा आणलं? हा
अगं आता जाऊ नाही तळाच्या यात्रेला जायचंय ना.
हा मग माझ्या बापाच्या घरी कशाला? आपल्याला तिकडे जायचं होतं.
आता चाललो होतो इकडून, मग जाऊ दादांना भेटून म्हटलो तुला आठवण आली असेल दादांची.
पण मला नव्हती आठवण आली माझ्या बापाची.
अगं मला आली तो बापाची आठवण, मग असंच म्हटलो जाऊ सासरे बुवाला भेटून.
तुम्हाला काय विशेष? तुम्हाला कधी ना आठवण येणार आहे माणसाची, माझ्या बापाची आठवण आली.
येत राहती, वय झालंय आता, किती दिवस आहे माहिती नाही.
कोण?
अगं दादा.
माझा बाप. तुम्ही मरायची वाट पाहुणे का?
हा अगं इथं राहिला किती दिवस आहे असं म्हणतोय मी. लॉक लावेले.
तुमच्या बोलायच्या नादात ते विसरून गेले, घराला कुलूप लावेले.
हा चालले आंधळ्यावानी तोंड घेऊन तिकडे लगेच.
तुमच्यामुळे डोकं हँग झालं माझं.
अगं काय डोकं हँग, त्यामुळे माझी जिंदगी हँग झाली आणि तू डोकं हँगाची बात करती.
काय
काय काय काय
मग लग्न आधी विचार करायचा ना.
अरे लग्न आधी मला माहिती होतं का एवढं?
ते दादा त्या तिकडे चला.
दादा तिकडे आहे.
हा
काय गडबड चालू आहे दादाची?
दादा दादा
काय जंगाट बिंगाट आहे काय दादाच तिकडे?
काही नका नाही बोलू, तोंडाला येईल ते काय बोला त्या.
लॉक बिक लावून.
मा बाप का असं आहे काय?
तू अशी म्हटल्यावर दादाचं काय? तू एवढी भारी म्हटल्यावर दादा भारीच असतील बुवा.
मी असे म्हणजे मी काय सतरा पोरं घेऊन फिरते काय? काय बोलू राहिले तुम्ही?
मी बोललो का तसं? तू तर तोंडानेच बोलत ती सतरा पोरायचं. मी म्हटलं तू चांगली आहे, दादा चांगले असतील.
तुम्ही चला, तुमचे नखरे सांगून देते. पण मला खरं तुमची गोष्ट नाही करायली नाही, त्याच्या जत्रा जायचं सोडून मा बापाच्या घरी आणलंय.
अगे येडे, जाऊ दादा ना आलो इकडं, दादांना भेटू मग जाऊ आपण यात्रेला.
मा बापाला बी घ्यायचंय का संग?
जाऊ, आले दादा तर जाऊ घेऊन,
मग कुठं बसा ना डोक्यावर
मधी घेऊन जाऊ, नाही तर मग तू मांडीवर घे दादांना, मग मधी बसतील ना दादा.
मा मांडीवर घेऊ मी. काय बोलू राहिले
जाऊ दे ना, तुलाही डोकं लावी ती ग. चला आता दादांना भेटू ना आपण.
मी डोकं लावते. दादा दादा
दादा काय करीत आहे?
काय
अहो काय विचार करू राहिले एवढं? काय झालं?
काय नाही, सावलीला बसलो होतो.
रडत होते काय मग आठवणीत?
नाही नाही काय झालं, असं गायला चारा टाकला आणि कांदे काढले दर्शक ते कांदे खांडून खुंडून झाले वाळ्यात घातले.
मग
म्हणलं वाळले का मार्केटला. मग उन्हाला झालं बसलो सावलीला. तर सकाळी बाराला गुचकी लागली आणि कावळाले कोकाय सकाळी दारा पुढं.
हा तुमच्या जावायला लय आठवण आली होती तुमची.
म्हटलं कोणीतरी पाहुणे येणार आहे, पण आले बुवा तुम्ही बरोबर. हा ना
अहो दादा मला सकाळपासून तुमची लय आठवण.
हा ना
हा इथं तोंड पाहिलं का मला तुमचीच आठवण येते नुसती.
काय म्हणले?
मग आता तुझाच बाप आहे ना, तो तोंड पाहिलं तो बापाचीच आठवण येईल ना.
नाही बरोबर आहे, पण आता लगेच नाही येणं केलं.
नाही मी ना मला काही यायची इच्छा नव्हती, हेच आले घेऊन, आम्ही जत्राला चाललो होतो.
पाहिलं ना दादा?
काय बरे मग तुला यायचं नव्हतं का?
आता दिवाळी किती दिवस राहिली होती दादा,
हा ते बरोबर आहे तुला म्हणणं.
मग येणारच होते ना, म्हटलं काला मध्ये चुकी चक्कर मारायचं असं.
हा
अहो मी म्हंटलो हिला जाऊ नैताळाच्या यात्रेला घेऊन, मग येता येता जाऊ म्हटलो दादांना भेटून जाऊ.
हं. मग यात्रे चालले काय?
हा ते म्हणा आवर पटापटा सकाळी एवढं काय काय मध्ये आवरलं आणि यांनी इकडे टर्न घेतला.
हा हा का?
मग हे म्हणत बापाला घेऊन जाऊ,
हा हा
अहो इकडे यायचं तर ही मला म्हणती काला इकडे चालले म्हणे दादा, म्हणजे पाहिलं
नाही मग बरोबर ना, बघ भेट नाही झालं आणि यात्रा होऊन झाली तुमची.
मग येताना येणारच होते.
का ते यात्रा भोजन बाजन बरं आहे की नाही?
अं, काय खाऊ राहतोय परत गाडीवर, घरी जायला टाइम होतोय.
मग कुठं म्हातारा माणसाला म्हातारा माणसाला चावाना चोवाना. हा कुठे इकडे आणतो खाऊ असं.
हा, मग सरळ निघून जावं म्हटलं यात्रा करून.
दादा हे आपलेच कांदे ना, एवढे मोठे मोठे झाले का?
हा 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 आपलेच आहे. हा मग लय मोठे झाले आता.
जाताना पात घेऊन जाऊ आपण.
नाही नाही नाही
हा हा जाऊ जाऊ. तुला येते काढता पात?
हा मग
त्याचं काय मधला मधला कोंब घ्यायचं एक
हायला
हा
पाच.
नाही तवा नाही करीत काय काम, इथं पात काढी ती पाहिलं का?
हा ना
हम्म काय म्हणणं आहे?
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे मग? मग तुमचं म्हणणं काय
मी बोल दादा संग, तुझं काय
जावई काय चालू आहे तुमचं मग?
दादा?
काय चालणार आहे आमचं? आमचं चालले काढायचे काम.
म्हणजे अजून चा- चालूच आहे ना, बंद नाही करे?
हा मग नाही नाही झेरॉक्स काढायचे काम लय जोरात चालू आहे ना आपले.
हा मग मग तेच म्हणतो म्हणलं. हा.
आपली सीताफळ कुठे?
हे काय झाड आहे काय?
आपण त्याला एकच सीताफळ दिसा सगळे जळेल जळेल.
अगं जळ्या बाई आता ते अगं ते लय फळ आलतं अवधा.
हो दादा, अहो जाऊ दे सीताफळाचं.
अहो थांबा पोरीचे सीताफळ बरोबर आहे. तिनंच लावेल झाड आहे.
अहो पोरीचे सीताफळ आहे झाडावर राहतील. मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही दादा.
हा
अहो नैताळ्याच्या जत्रेचा बा नाही, खरं आहे ना खरं.
बा ना
मी हिला तुमच्याकडे सोडायला आलोय.
काय म्हणले?
काय बरं
अहो लय डोक्याला ताण दिलाय मला, काय सांगतो.
मला सोडायला?
मग तू शांत बस आता, मी बोल राहिलो दादा संग, तू एकदम गप्प बस.
तुझे
अहो काय खायला देत नाही, काय नाही, काय करून देत नाही मला घरात. असं कुठं राहतंय का दादा? याच्यासाठी लग्न केलं का मी?
अहो दादा जर ते जर महिन्याच्या महिन्यात किराणा भरती नाही, जे असेल तेच करील ना मी घरामध्ये.
अहो दादा किराणा भरून देतोय मी, लाडू बनविती एकटे एकटे खाती.
तुमच्या गाडी शपथ दादा, यांची आई म्हणली ती मेथीचे लाडू बनव केले, त्यांच्या आईला लागत म्हणून केले. या यांना आवडत नाही ते लाडू, मग आम्ही आम्ही खातो त्यात काय आमचं.
असं थोडी ही म्हंटली पाहिजे ना का घ्या बुवा एखादा लाडू खा. ही मला खा सुद्धा म्हणत नाही घरात.
जर या बाबाला वावडाय त्याचा तुम्ही कशाला म्हणू दादा?
काच वावड बिवड दादा. हो दादा काय सांगू, हिला बाहेर एवढी चटक लागली ना का बास परत.
अजिबात घरातलं खात नाही. पाणीपुरी पाहिजे, मिसळ पाहिजे, चायनीज पाहिजे, नूडल्स पाहिजे, घरातली भाजी पोळी अजिबात खात नाही.
जावई यावा तुम्हाला एक सांगतो, महापुरीला ना घरातलं खरंच पहिल्यापासून आवडतच नाही.
अहो दादा असं नाही राहत, परवडलं पाहिजे रोज रोजचं बाहेरचं खायला.
पण आम्ही लग्नात जेव्हा तुम्ही बैठक घालायला आम्ही तेव्हाच सांगेल होतो ना.
कायच तेव्हा सांगितलं होतं, म्हटलं आठवड्यातून एखाद्या वेळेस ठीक आहे खायला जायला, हिला रोज सकाळ संध्याकाळ बाहेरचं लागत आहे, परवडतंय का दादा?
काय खोटं बोलू राहिले काय? एकच टाइम आणतोय आपण फक्त.
तेव्हा एक टाइम एक टाइम कमी का दादा बाहेरचं?
अहो पण नका दोन टाईप, पण एक टाईप काय तुम्ही खा जा ना.
अहो पण बाहेरचं कुठं खाताय का दादा? असं नाही राहत ना.
जावई तुम्हाला जमायला टाळायलाच म्हणलं होतं का मा मुलीला आहे ना सगळं बाहेरच लागत आहे, घरातलं एक सुद्धा कण खात नाही.
अहो खायचं जाऊ द्या, पण नवरा बाहेरचं असं नाही चालत दादा.
अहो जावाई ज्यावेळेस समज जुळवला ना आपण त्यावेळेस तुम्हाला सांगितलं बोलण्यामध्ये कमाई पोर सगळं बाहेरच खाती.
हम्म.
हा
अहो दादा तेच जाऊ द्या,
अहो मग बा
हा
मी साधे नख वाढवले तरी मला बोलत आहे माहिती का. न- लग्न आधी माझे किती मोठे मोठे नख होते.
अहो वाढू द्या ना, तीच ती काढील ना, तुम्हाला काय करायचंय?
अहो अहो असं नाही राहत दादा, त्याच्यात घाण अटकती, कळत का तुम्हाला?
मग काय तुमच्या तोंडात जाणार आहे का?
मग आता ही त्याच्यात आता चपात्या करीती दादा.
काय चपात्या का ते असं नाही राहत.
अहो काय पद्धत आहे का ही दादा? असं नाही, मी एक एक रुपयाच्या काढितो इथं झेरॉक्स, माहिती का? एक एक रुपया कमी तो हिला रोजचं बाहेरचं खाऊ घालायचं म्हटल्यावर दोनशे आणि अडीचशे रुपये खर्च आहे दादा. एक एक रुपयाचा काढून मला परवडेल का इथं? झेरॉक्स दुकानाचं भाडं पाच हजार रुपये, बरोबर?
बर नाही.
ते काही घरचं नाही, बरोबर? लग्न झालं, मी लोकांकडून पैसे उसने घेऊन हिला पार्लरचा क्लास करून दिला.
काय बोलताय?
मग म्हटलो जोडधंदा होईल, दोन पैसे तिकडून येतील, दोन पैसे घरातच येतील आपल्या.
हा हा
पण हिचं घरातच खाऊ कसू चालू राहतंय, एक अन दोन वाजतो उठती बाहेर आणि वाणी.
दादा यांच्या हे उठत आहे नऊ वाजेला, माझ्या काम आवरती ना लवकर. यांच्या आईचं करावं लागत, या- यांच्या आईला पारला तर झटका जायले. मग कुठं कुठं पाहायचं मी, केव्हा जाऊ दुकानामध्ये सांगा.
आता मी माझ्या आईचं आधीच सांगितलं होतं, माझ्या मला एवढं मोठं केलं कष्ट करून, मी लग्नाच्या वेळेस सांगितलंय, बरोबर का नाही?
का हो मायचं कसं काय हो? अरे करा करावंच लागेल. हा.
हिला करून आणलं, ही माझ्या आईची काळजी नाही घेणार, मग कोणाची काळजी
पण
नाही तुला काय
घेईल?
जर मला टाइमच भेटत नाही यायला तर मी जाऊ कुठून मग पार्लर मध्ये?
अहो
बरोबर आहे ना मग आता तुमचं म्हाताऱ्याचं करता करता हा टाइम होतो, मग तुमचं का होईल ते करायला? थोडासा विचार करा जरा जरा पुरी जाते जरा ती. हा
अहो दादा, लग्नानंतर मी तुम्हाला बोललो कधी शब्दानी?
अहो नाही बोले पण तुम्ही काय जोड जाता टाकू द्यायचा जेवढं जाबाय रुपयात आपल्या भागात आहे ना त्याच्यात समाधान मानायचं.
अहो अहो रुपयात नाही भागत दादा, मा काय म्हणणं आहे, जोडधंदा असला ना रोज बाहेर खाय ना तू, पण जर का जोडधंदा नाही काय नाही, हिला घरातलं काम उरकत नाही ना. मी काय म्हणतोय, थोडा हात उचल, पटापट काम करायचे, यायचं थोडा मदतीला.
हे बघा ऐकून घ्या, घरातले काम अर्धा अर्धा मला उशीर होतो आणि कधी मी नाही इथं घरी सुद्धा एवढे काम नाही केले, ते तुमच्या ते येऊन एवढे काम करते समजलं ना दादा?
पाहिलं का दादा किती पुढं पुढं बोलवती, पाहिलं ना?
पाय ना
नाही तर मग त्याला असं काय ब्युटी पार्लरचं पैसे आहे ना, त्याला शिलाई मशीन घेऊ द्या, ती घराची घरात ब्लाऊज वगैरे काही शिवेल.
म्हणजे मोड द्या बा कंबड.
त्या बा
अगं बसते बसते करायचं तुला कुठं काय ये मला काय रावलं सांगायचं नाही.
नाही नाही मी नाही करणार.
हा परत मला सांगितलं नाही महापुरीने माझ्या घरी अजिबात भरेल तांबे उचलेले नाही.
हा
अहो पण सासूरवाडीला नाही चालत ना असं.
काय नाही चालत, का बरं नाही चालत?
अहो दादा,
तुम्हाला एक माहिती का, जर नवऱ्यानी जर बायकोची इज्जत केली ना तर कोणी बोलत नाही. जर तुम्हीच नाही इज्जत करणार मला सगळे बोलणारच आहे.
मग
अहो दादा मी किती इज्जत करीत हो तिची.
तुम्हाला कोणत्या कामाला दिले? ते काय ते दुकान घरचं नाही, भाडं भरायचं, धंदा होतो ना होतो, तुम्ही कवर काढून काढणार आहे, बरोबर की नाही?
अहो काढायला लागत आहे मामा, काय आहे का दुसरं?
लाईट गेली नाही नाही लाईट आहे ना आहे, बरोबर की नाही?
सगळं बरोबर आहे पण मग आता काय आहे, पोटा पाण्यासाठी करावं लागत आहे
मग
मग तरी चुकी माझी, सगळी चूक माझी, सगळं करून करून माझ्यावरच येत.
मामा. या बाई पाहिले किती पुढं पुढं बोलत तू, गप्प बसती का?
हा पाहिलं ना दादा,
मी दादा बोल राहिलो ना, कायला बोलत तू मधी मधी?
आता तुम्ही एक करा, तुम्ही तिकडलं सगळं सोडून द्या बरं का.
हा
हे माल कांदे पाच दहा बी कांदे लावून ठेवले. तुम्ही पाहिले जवळ पाहिले एकदा या इकडे.
हे नाही कळत आपल्याला काही दादा,
हा अहो पाहिल्यावर लगेच कळत आहे.
मा दादा शिकून देईन बरोबर.
तुम्ही जर तिला जवळच नाही गेले कसं काय कळेल तुम्हाला तिकडे काय राहते? हा हा हे बघा पाहून घ्या तेव्हा तांबटे पुसून तेव्हा बघितले का त्या तांबट्यामध्ये पारच्या घरापर्यंत तेव्हा या या अंगे या अंगे तेव्हा त्या अंगे तेव्हा तेव्हा त्या बांगल्यापर्यंत कांदे पाहिले.
मला नाही जमत पाहून पाहून दादा. हा ओ बाबो, ओ बाबो, एवढं आपलं सगळं
तेव्हा दाखवलं होतं ना.
आणि मग आता हे कोणाच लोकांना जाऊ राहिले का मी?
लग्नाच्या वेळेस नाही दाखवलं मला तुम्ही
तेव्हा तुम्हाला काय करायचं? तुम्हाला फक्त माही पोर न्यायची होती ना करून, तर मला तुमची तुमची बहीण करायची होती काय?
असं थोडी. नाही नाही मला आहे ना आता याचे पैसे झाले का, मला आहे ना तो गाळा विकत घेऊन द्या डायरेक्ट.
हा हा
बरं
का बरं?
हा
का बरं म्हणजे
म्हणजे तुम्हाला मी काय असं लिहून दिलं तर काय असं?
लिहून नाही, तुमची पोर काम करीत नाही, वरून मला सांभाळायचं एवढं, मग एवढं करा मला गाळा घेऊन द्या, नाही तर ही तुमच्याकडेच राहू.
हा म्हणजे मी एवढे फुकट नाही लावले, कर्ज काढले बोकार.
मग असू द्या ना कर्ज, फेडशाल ना तुम्ही, एवढं थोडी कर्ज राहणार आहे.
मग नाही नाही लागेल भाऊ मला.
हे कर्ज कसं काय फेडायचं आम्ही?
कोणता एकाच?
हे कर्ज हे कर्ज तुम्हालाच राहू द्या, ही पोर तुमची, नाही तर मग मला गाळा घेऊन द्या एक.
म्हणजे मी कर्ज आहे म्हणजे
अहो जावई भाव कर्जवाले इथेच लग्नाचं.
अहो कुठं लग्न करून लय पुण्य झालं का मावलं? माव कर्ज हो राहिलं, काम नाही करीत काय नाही करीत, घरी आईला नाही सांभाळीत.
हो जावई तुम्ही आता आहे ना गोड बोलून खोड मोड राहील तुम्ही आमच्या आता.
अशीच वटवट गरिबी माझ्या माग.
अहो काय तुम्ही आमचा कुट्टा मोड.
हा जमाश आलता होता म्हणे मी इंजिनियर होणार आहे, लाख रुपये पेमेंट होईल म्हणे मला. हा आता रुप रुपये कमीच बसले काय?
हा मग लाख रुपये पेमेंट होणार म्हटल्यावर कशी पोर लगेच दिली मला.
आणि मग
जवाई जवाई करायचे लग्नात मा पुढं पुढं.
मग बरोबर आहे मग.
आणि आता आता काय म्हणतो माव कर्ज आहे ते पुढं पुढं बोलायला लागले तुम्ही.
मग आता काय
खोटं बोलून लग्न तुम्ही केलं, आम्ही नाही केलं, समजलं ना?
अरे काय खोटं बोलून, काम नाही करीत घरात, काहीच नाही करीत, आणि काय लाई?
अहो महापुरी सारखं तोंड तरी आहे का? पाय पाय खायला सारखं तोंड आहे का?
अहो काय ती काय कामाची का मला काय माय
हा?
नाही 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 एक मिनिट, खायला कसं लागत आयत गिळायला?
फायदा आहे का तिचा?
तुमच्या याची सेवा कशी करायला लागत? ते का कोणी बाहेरची बाई
हा?
मग तुला करून का आणली, त्याच्यासाठीच आणली ना.
येते का करायला? मग एवढं काय बोला, करीते ना मी, करीते ना, मग एवढं बोलायची काही गरज नाही.
मग करीत कायच काय करीत ही, काय करीत नाही.
नसतं त्या नसतं केलं तिने ना तर मग मला सांगा.
ओ मामा मला काही सांगू नका, माझ्याकडून नाही होत आता, ही तुम्हाला ठेवून घ्या, ही पोरं राहू दे सगळं तुमच्या का.
आणि राहू दे राहू दे जा तुम्ही मन मोकळ्यानं जा आता.
हा जा जावा तिकडे वा.
तुम्ही सतरा कर बाबा, माईला अठरा करतो. हा, जाय.
हा के करून वय.
ओ ते गेले दादा, ते गेलं.
मग आता गेले मग आता तो आ- त्यांना आणून सोडले पाहुण्यानं.
मला लय गोड बोलून आणलं, मला काहीच नाही दादा, काहीच भानगडी व्हायला नव्हता घरी, लय व्यवस्थित चालू होत.
तुम्हाला झाले आले विचार तुम्ही कुठे चालले? तुम्ही नाही चालायला चालले. हा मग त्याला चावली जिरवली काय आता?
मी म्हटलं तुम्हाला मी इकडे येणारही नव्हते, मी तिकडेच राहणार. कायची जिरवली मला काहीच माहित नव्हतं.
मग गोड बोलू गोड बोलून जिरवली.
मला खरंच माहित त्यांच्या मनामध्ये असं चालू होतं म्हणून.
ते चावरटच पाहुणे दिसते मला.
चालू म्हणजे अहो दादा खरंच मला नाही टाइम पुरत. त्यांच्या आईचं पार हागणं मुतणं उलटीन बिलटीन सगळं काढावं लागत आहे. काय सांगू, तरी मी करीते.
नाही नाही करायलाच पाहिजे बाई, तसं नाही म्हणत मी.
मी नाही म्हटले नाही दादा, मी करीते तरी या माणसाला क्यू नाही.
करायची. हे बघ, मोठ्या माणसाची ना सेवा केली ना तर मेवा मिळतो खायला.
दादा तुमचं संस्कार आहे माझ्यावर, मी करीते त्यांचं, पण यांना क्यू नाही ना माझी.
हा
आता मी कुठं जाऊ पार्लरला यांच्या आईला असं सोडून सांग.
नाही नाही खाली पडली जडली म्हणजे आणखी वाडा होता ना.
हा? आणि मग बाय धुण्या भांड्याला बाय लावा म्हणतात तर ते नको.
हा ते पेत बित आहे काय?
येत बीत नाही.
मग ते आज काय असं बिनसलं एवढं?
एवढं सगळं करून सुद्धा दादा माझं नाव उपकार नाही. मी म्हंटल त्यांना धुण्या भांड्याला बाई लावा, मग मी येते पार्लर मध्ये, घरचे काम लवकर उरकतील.
बरोबर.
काय वाईट बोलले मी सांगा?
नाही मग ते लावायला नाही म्हणते का?
मग ते बटार कुठून द्यायचे तिला, पैसे कुठून देऊ म्हणे मी.
पण म्हणा म्हणा मग माझं आवरत नाही ना म्हणा भाऊ यायला.
ते वरतून ते मला म्हणता घर भाडं भरू का त्या दुकानाचं भाडं भरू का तुला ते पार्लर टाकून दिलं निम्म्यामध्ये त्याचं भरू.
मग काही नाही, एक त्या म्हाताऱ्याला ऐकायला नाही चांगलं अजून.
काय असं ऐकायला येत आहे
थोडं लवकर उठायचं, आवरून सावरून जायचं. बाई मग आता काय करते
दादा? पहाटे चारलाच उठत येणार हो.
मग तरी आवरत नाही तवाला.
त्यांच्या नाश्त्यान पाणी खाणं पिणं धुणं लावणं चालू राहत.
काय येईन बाई तीन माणसं घरामध्ये, काय तू आवरीत राहते मग? हा
काय आवडत ते त्यांना विचारायचं ना. त्यांचे त्यांचं ते नाही, त्याच्यामध्ये किती मदत करते मी. ते झेरॉक्सचे पेपर जोडून देते, बॅग भरून ठेवते, डबा भरून ठेवते, काय काय करू मी एकटे जीव सांगा.
ए, पाहुणे म्हणते ते बरोबर आहे. आता तो लय ऐकतो, तू म्हणते बरोबर आहे. जोडधंदा पाहिजेलच. हा सांग बरं.
मी तर लग्न करूनच पस्तावले, नसतं केलं ते परवडलं असं एवढं मोठं साध.
मी काय म्हणते बघ माऊली, कांदे कोंदे नाही एकदा व्यवस्थित चांगले निघू दे आणि थोडेफार तुला मदत करेल मी. आणि त्या म्हातारीला लगेच ना क्लिअर रिपेअर करा, म्हणजे ती घरातलं राखान जोखान करेल, काही करू लागेल तुला, म्हणजे तू धंद्यावर जाशील.
तिने मला काही करू लागले नाही तरी बरं दादा, ती एक ठिकाणी बसली तरी त्याच्यात मला समाधान आहे. तिने ती स्वतः झालं म्हणजे बाद झालं, म्हणजे मला पुढचे काम करता येत.
हा ना? हा मग कसं आहे बाई, तू ब्युटी पार्लरचा धंद्यावर गेली मग तो हजार पंधराशे रुपये धंदा.
दादा मग मी मी नाही म्हणते का जायला, मी एवढी शिकले कशासाठी मग?
मग मी तेच म्हणतो, मग तुला काय शिकवलं तुम्ही? हा
मग ते काय करू मग, घरची कामं नाही उरकती माई.
आ, घ्यायचं उरकून आवरायचं टपाटपा. हा
एक तर त्यांना घाणा नको घरामध्ये.
मग गाण कोणाला आवडती? मला तरी आवडत होती का तुला?
मला तरी आवडते का घाण?
हा? चल येईल पाणी चालू बाहेर बाहेर देऊ नंतर घरी जाऊ आपण. मी सांगतो आता गेलाय ना, परत फोन करून सांगतो पाहुण्याला मी काही गे
आणि ते केलं ना दादा. काय नाही नाही चांगली जिरू द्या त्यांची, त्यांना माहिती कळल, त्यांना मी नसल्याचं समाधान. त्यांना
तू आता जिरीची कोणा कोणाची समजून सांगतो पाहुण्याला. चल.
काय सांगा काय सांगू नका, कळू द्या त्यांना बी जरासं घरातली किती कामं राहते.
अरे बाई आता असं राहते, आता तुला तुलाच तो सोडून गेला, काय समजेल त्यांना? हा?
नाही नाही मग त्या ते घ्यायला ऑटोमॅटिक येतील दादा, आपण नाही आता स्वतः फोन करायचा, त्यांना कळलं घरात काय काय बघावं लागत म्हणून.
नाही नाही मी करेल फोन बाई, नको येडपाना करू, लोक मला नाव ठेवतील ना. हा हा.
मागे लोक नाव ठेवायला.